दमानी शाळेतील धक्कादायक प्रकार राज्य महिला आयोग मैदानात राज्यभर गाजत असलेल्या बहुचर्चित दमानी शाळेतील धक्कादायक प्रकरणाची राज्य महिला आयोगाने दखल घेतली आहे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी नुकतीच शहापूर पोलीस स्टेशनला भेट देऊन घटनेची माहिती घेतली आणि प्रसार माध्यमांसमोर आपली बाजू मांडली शहापूर येथील रतनबाई दमानी स्कूल मध्ये विद्यार्थिनींची कपडे उतरवून तपासणी केल्याच्या धक्कादायक प्रकारामुळे शाळेच्या प्राचार्या माधुरी गायकवाड यांना निलंबित करण्यात आले आहे त्यांच्यासह आठ जणांवर पॉक्सो कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे पालकांच्या आरोपानुसार शौचालयात आढळलेल्या रक्ताच्या डागांवरून विद्यार्थिनींची तपासणी करण्यात आली इतकेच नाही तर प्रोजेक्टरवर रक्ताचे डाग दाखवले गेले आणि बोटांचे ठसेही घेतले गेले या प्रकारामुळे संतप्त पालकांनी शाळेवर धडक दिली पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे हे वातावरण निवळले या प्रकरणात दोन जणांना अटक झाली असून उर्वरित आरोपींवर कारवाई सुरू आहे अशी माहिती पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे यांनी दिली काल पोलिसांकडे एका पालकांनी तक्रार केली होती या तक्रारीमध्ये या शाळेने खरं तर मासिकपाळीच्या दरम्यान मुली वयात येत असताना त्यांच्यामध्ये अनेक मानसिक शारीरिक बदल होत असतात आणि या बदलांना सामोरं जात असताना ते अतिशय संवेदनशीलरित्या दे आपल्या भावना व्यक्त करत असतात या सगळ्या दिवसांमध्ये तिला समजून घेणं हे फार गरजेचं असतं अशा या कालावधीमध्ये शाळेच्या स्वच्छता ग्रहामध्ये ताळेच्या स्वच्छतागृहामध्ये काही मासिक पाळीच्या दरम्यान जे रक्तश्राव होतो त्याचे काही ताग ते दिसून आल्यानंतर इथं असलेल्या सफाईदार महिलेने गोष्ट मुख्याध्यापिकेला सांगितली मुख्याध्यापकडे खरं तर स्वच्छता करून घेणं किंवा संदर्भात कोणाला येते तर मुलींचा अवेअरनेस करणं त्याच्यासाठी कशी स्वच्छता घ्यायची खरं तर हा शाळेचाच एक भाग असतो शिक्षणाचा एक भाग असतो की मासिक पाळीच्या दरम्यान कशी आरोग्याची काळजी घ्यावी कशी स्वच्छता घ्यावी या दरम्यान काही त्रास होत असतात तर त्याच्यासाठी आपण डॉक्टरांचा कसा सल्ला घ्यावा या दरम्यानचा आहार कसा असतो हे शा शालेय जीवनातल्या प्रक्रियेमधला एक भाग असताना असं न करता यामध्ये मुलींना एकत्र बसून आठवी ते दहावीच्या मुलींना बोलून प्रोजेक्टरवरती त्या स्वच्छता ग्रहाचे फोटो काढून दाखवले आणि या हे कोणी केलं के आहे असं सगळ्या मुलींमध्ये विचारल्यानंतर हे अतिशय निंदनीय गोष्ट होती कुठलीही मुलगी पुढं आली नाही म्हणून मुख्याध्यापकांनी आपल्या महिला सफाईदारच्या माध्यमातून मुलींना खरं तर अतिशय घाणेड्या पद्धतीने वागणूक देत त्यांच्या अंगावरचे कपडे काढून कोणाला पाळी आली हे याची शारीरिक तपासणी केली खरं तर अशा पद्धतीने शारीरिक तपासणी करणं अतिशय आक्षेपारी आहे निंदनीय आहे संतापजनक आहे या संदर्भात कालच फोक्सो अंतर्गत आठ जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये मुख्याध्यापक असेल चार शिक्षिका असतील एक कर्मचारी महिला आहे आणि विश्वस्त अशा आठ जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे आठ पैकी पाच जणांना पंधरा तारखेपर्यंतची रिमांड मिळालेली अटक केल्यानं झालेला आहे पंधरा तारखेपर्यंत त्यांचा तपास केला जाईल त्याच बरोबर यामध्ये आमचे शिक्षण विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत अधिकारी पंचायत समिती यांनी देखील शाळेची तपासणी केली कुठेही सखी सावित्री कमिटी स्थापित करण्यात आलेली नाही याच्यामध्ये शिक्षक पालक संघटनेच्या माध्यमातून होणाऱ्या बैठका कुठेही घेण्यात आलेल्या नाही त्याचबरोबर खऱ्या अर्थानं जे तक्रार निवारण समिती म्हणजे सातत्याने आम्ही ज्या गोष्टीवर भर देतो असतो की प्रत्येक दहापेक्षा जास्त सदस्य संख्या जिथं आहे तिथं आय सी कमिटी असणं गरजेचं आहे तर या शाळेमध्ये कोणतीही आय सी कमिटी नव्हती त्याच्यामुळे अतिशय अशम्य असे चुका या सर्व संस्थेच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संबंधित शाळेची मुख्याध्यापिका यांना निलंबित करण्यात आलेलं आहे शिक्षण विभागाला सूचना देण्यात आलेल्या आहेत की त्यांनी मुलांचंही दोन गोष्टी आपल्यासमोर आहेत एकीकडे ज्या चुका झाल्या त्याच्या संदर्भात कायद्याच्या चौकटीतून प्रक्रिया करणं दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये याची काळजी खबरदारी आपल्याला सगळ्यांना घ्यायची आहे आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे कारवाई होत त्याचा पाठपुरावा आम्ही राज्य महिला आयोग म्हणून करून पोलिसांनी देखील तातडीने गुन्हा नोंद केलेला आहे आमचे जवळ जे दरोडं आहेत ते स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत आहेत या सगळ्या गोष्टींमध्ये काम करत असताना शिक्षण अधिकाऱ्यांनीसुद्धा तातडीने मुख्याध्यापकांना निलंबित करत खऱ्या अर्थाने शाळेची मान्यतासुद्धा रद्द करण्याचा प्रयत्न आता केला जाणार का, का आहे आणि पण दुसरीकडे विद्यार्थ्यांचं शिक्षण पुढे थांबू नये म्हणून शिक्षण विभागाकडून ही संस्थेच्या कामकाज शैक्षणिक कामकाज चालू ठेवण्याबाबत आपण प्रयत्न करणार आहोत दुसरी गोष्ट मुलींच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे ज्या पद्धतीने त्यांना सगळ्यांसमोर आणलं गेलं ज्या पद्धतीने प्रोजेक्टवरती दाखवलं गेलं ज्या पद्धतीने प्रश्न विचारले गेले किंवा ज्या पद्धतीने त्यांना विवसर केलं गेलं आणि हे सगळं करत असताना या वयामध्ये खरं तर शैक्षणिक आयुष्य आणि त्याची शिकवण याचं प्रतिबिंब निर्माण करणं गरजेचं कर असताना अशा या शालेय जीवनामध्ये अशा पद्धतीची वागणूक मिळाल्यामुळं त्यांच्या मनामध्ये तर एक जास्ती आहेत पण विद्यार्थ्यांना सुद्धा ते आता त्यांचा आत्मविश्वास गेल्यासारखं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं काही कालावधी आपण त्यांना द्यावा याच्यामध्ये आमचे काउन्सलर आहेत सी डब्ल्यू सी असेल त्यांनी विद्यार्थिनींकडे घरी जाऊन त्यांचं काउन्सलिंग करणं गरजेचं आहे तेनी तेनी कर तशा सूचनासुद्धा दिलेल्या आहेत त्याच्यामुळे माध्यमांना देखील माझी विनंती राहील की आपण शैक्षणिक हा भाग फार महत्त्वाचा आहे त्याच्यामुळे विद्यार्थ्यांशी किंवा त्यांच्या पालकांशी कोणी संपर्क करू नये खरं तर सी डब्ल्यू सी पोलीस यंत्रणा त्यांच्याशी संपर्क करेल त्यांच्या संपर्कात राहील आपल्याला जी काही माहिती हवी आहे ती शिक्षणाधिकारी आणि पोलीस विभागाकडून दिली जाईल आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहेत आणि यामध्ये उद्याच शिक्षक पालक संघटनेच्या माध्यमातून बैठका आयोजित करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत शहापूरमध्या जेवढ्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्या बैठका सोमवारपासून सुरू होतील परत हा प्रकार होऊ नये याच्यासाठी देखील सूचना दिल्या जातील पोलीस शिक्षण विभाग आमदार आणि या सामाजिक संस्था अनेक या ठिकाणी काम करतात यांच्या एकत्र सहयोगाने व्यवस्थितरित्या मला असं वाटतं सर्वांशी समन्वय साधण्याचा प्रयत्न केला संबंधित जेव्हा प्रकार घडला होता तेव्हा तत्कालीन आणि आत्ताच्याही सुद्धा विद्यमान जे मंत्री आहेत जे सत्तेत सत्ताधारी मंत्री आहेत त्यांनी अक्षरशः धमकीचा फोन केला होता तसाच प्रकार या प्रकरणात ही होऊ शकतो का मला स्वतःला फोन केला होता आणि त्यांचं नावही मी सांगू शकतो

खरं तर जबाबदारी घेऊन समोर येऊन त्यांनी दुःख मान्य करून कायदेशीर बाबीला सामोरं जाणं महत्वाचं असताना काल दिवसभर संबंधित शिक्षण विभाग आणि पोलिस त्यांना फोन करत असताना सुद्धा कोणताही प्रतिसाद त्यांनी दिलेला नाहीये अत्यंत चुकीची गोष्ट आहे आपल्या संस्थेमध्ये इतकी धान्य प्रकार घडत असताना पालिक पालकांमध्ये इतका मोठ्या प्रमाणातला उद्रेक असताना मुलींच्या बाबत अशा घटना घडत असताना खरंतर याची जबाबदारी सर्वस्वी संस्थेने घ्यायला हवी पण कोणी पुढे आले नाही कायद्याच्या चौकटीतून कारवाई होईलच पण एक जबाबदारी होती सामाजिक भान होत की आपण समोर यायला पाहिजे म्हणून चुका झाले तर त्या मान्य करून पुढे पण चालता आलं असतं एक संवाद साधण्याची गरज पालक आणि विद्यार्थ्यांबरोबर फार महत्वाची होती भविष्यात असा प्रकार होऊ नये म्हणून महिला आयोग काही जाहीर करणार आहे का राज्यभरात असा पुन्हा प्रकार होऊ नये म्हणून महिला आयोगातर्फे तुमच्या काही शिक्षण विभागाला देण्यात येणार आहेत का या संदर्भात यापूर्वी आहे त्याच्यामध्ये त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगते ज्या सगळी सावित्री समिती असायला हव्या शिक्षण विभागाचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये कुठेही सगळी सावित्री कमिट्या नाही त्याच्यासाठी रजिस्टर केले पण समित्या कुठे नाही सदस्यांची नावं कुठे लिहिली नाही त्याच्या बैठका झालेल्या नाहीत आय सी कमिटी सुद्धा असायला पाहिजे त्याच्या संदर्भात कोणती समिती त्यांच्याकडे दिसत नाही खऱ्या अर्थानं ना कोणती संस्था सुरू करत असताना आय। धर्मदाय आयुक्तांच्या माध्यमातून संस्था रजिस्टर केल्यानंतर त्याच्याबरोबर आय सी कमिटी कंपल्सरी असणं हे गरजेचंच असतं परवानगी असं सुद्धा त्याच्यामध्ये कोणती रजिस्टर केले रजिस्ट्रेशन केलेलं आहे पण कोणती बैठक नाही नाहीत आणि सदस्यांची नेमणूक झाली नाही त्याच्यामुळे कामगार आयुक्त विभागाकडून सुद्धा या संस्थेवरती होणार